विक्रमी अकरा जिल्हा परिषद पदासाठी प्रबळ दावेदार तुम्हाला मानलं जात आहे त्याबद्दल काय बघूयात आता अजून कोण दावेदार आहेत का आताच काही बोलणं योग्य नसणार आहे पण तालुक्यात सर्वाधिक जास्त मतांनी तुम्ही निवडून आलेला आहे याबद्दल तुमचं मत यासाठी सर्वांच्या मी पहिल्यांदा अभिनंद अभिनंद आभार आब, मानते आणि सर्वांनी माझ्यासाठी खूप कष्ट घेतले घरोघरी प्रचार करणं हे सगळ्या सगळ्यांचं त्यासाठी आभार मानण्याचं योग्य आहे खूप कष्ट घेतले सर्वांना लाडक्या बहिणींपाठोपाठ लाडक्या भावांचाही मोठा पाठिंबा मिळाला आहे तुम्हाला कारण मोठ्या मताधिक्याने तुमचे शीट निवडून आले काय सांगाल मामांचा विजय झालाय सोबत कारण यासाठी पालकमंत्री आपले गोरेसाहेब आणि प्रशांत प्रशांत पालक परिचारक शिवाय मान्य आमदार अवताडे साहेब यांचं खूप मोठं नेतृत्व मार्गदर्शन लाभलं त्यांच्यामुळेच हे सगळं शक्य झालं सर्व भावांनी बहिणींना साथ दिली त्यामुळे हा विजय शक्य झालेला आहे हा विजय कोणाला समर्पित कर हा विजय सर्व माझ्या माझ्यासोबत असणाऱ्या बंधू भगिनींना आणि गोरगरीब जनतेला जे मला मत प्रचंड मताधिक त्याने मला विजय केले त्यांच्यासाठी मी विजय समर्पित करतो विरोधकांना <laughs> निवडणूक काही फार चित होत असते त्यांना पण शुभेच्छा ओके ओके अनेकांची इच्छा होती निवडणूक चला,